नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हलर विराजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत मढी या क्षेत्री श्री कानिफनाथांच्या दर्शनाला. हे बघा, तुम्ही वरती मंदिर बघताय, ते कानिफनाथांचं आहे. तर आता आपण जाऊयात दर्शनाला, तर चला मग.
मित्रांनो, जेव्हा कानिफनाथ महाराज मढीमध्ये आले ना, तेव्हा ते पवनागिरी नदीच्या काठी आपेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये समाधी लावून बसायचे आणि त्यांच्याबरोबर गुरु मच्छिंद्रनाथ देखील त्यांच्या समेत समाधी लावून बसायचे. कानिफनाथांचे जे शिष्य होते ते काही उत्सव असल्यास मग ढोल, ताशा, डप यासारखी वाद्य वाजवत असत. त्यामुळे त्या वाद्यांच्या आवाजाने मच्छिंद्रनाथांच्या ध्यान साधनेमध्ये व्यत्यय यायचा. तेव्हा ते कानिफनाथांना म्हणाले की मी आता काय करतो, वरच्या डोंगरावर जाऊन बसतो आणि तिथे ध्यानधारणा करतो, असे ते त्यांनी कानिफनाथांना सांगितले. आणि आजही ते तिथे वास्तव्यात मायंबा येथे वास्तव्यास आहे, म्हणजे तिथे त्यांची समाधी आहेत नाही का मच्छिंद्रनाथांची. आणि नंतरच्या काळामध्ये कानिफनाथ महाराज हे मंदिरामधील गुफेमध्ये ध्यान साधना करू लागले. तिथे चैतन्य कानिफनाथ महाराजांनी फाल्गुन वद्य पंचमीला म्हणजे रंगपंचमीला संजीवन समाधी घेतली. म्हणूनच रंगपंचमीच्या दिवशी तिथे मोठी यात्रा भरते. दिवसभर येथे महाराष्ट्रासोबत देशभरातून लाखो भाविक येतात. या दिवशी मंदिराच्या मंदिराच्या आतून दर्शन घेता येतात, एरवी तर मंदिराच्या बाहेरून दर्शन घ्यावं लागते. पाडव्याच्या दिवशी दक्षिण गंगा म्हणजे गोदावरी नदीवरून पाणी कावडीने पायी चालत आणले जाते व ते पाडव्याच्या पहाटे समाधीवर वाहिलं जातं. म्हणजे महाराजांना आंघोळ घातली जाऊन त्यांना चंदनाचा लेप लावला जातो. त्याबरोबर सुगंधित द्रव्ये, अत्तर, अस्त्र, वस्त्र, फुलं या अर्पण करून त्यांची महाआरती केली जाते. आणि हा जो सोहळा असतो तो पंढरपूरची जशी काय आषाढी एकादशीच्या सारखा दैदिप्यमान असतो. रंगपंचमीपासून तर पाडव्यापर्यंत अनेक भक्त येथे झेंड्याची काठी म्हणजे मानाची काठी घेऊन येतात. ही काठी पूर्वी क म्हणजे महाराजांच्या समाधीला लावली जायची, पण आता ती कळसाला लावली जाते. तसेच मंदिराच्या कळसावर इथे रेवड्यांचा प्रसादसुद्धा उधळला जातो, तो खूप बघण्यासारखा आहे. मित्रांनो, समाधी मंदिराच्या दक्षिणेला दूरच्या डोंगरावर मच्छिंद्रनाथांचे समाधी संजीवन समाधी मंदिर दिसतं तिथून. आणि मंदिराच्या पश्चिमेला कानिफनाथांचे ध्यान मंदिरही आहेत नाही का. आता आपण मंदिरात जाऊयात, बघूयात मंदिरामध्ये बाबांची मूर्ती. पण मंदिरामध्ये तसं शूटिंग करता येत नाही, पण मग आपण बघूयात. चला, जितकं होईल तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
बघा बाबांचं दर्शन होत आहे समोर. बघा, ओम नमो चैतन्य सिद्ध श्री कानिफनाथाय नमः. आदेश अलख निरंजन बाबा. मित्रांनो, नाथांच्या गा गादी घराशेजारीच पूर्वेला श्री भगवान विष्णूचं हे मंदिर आहे. त्यातील भगवान विष्णूंची मूर्ती इतर तर कुठेही पाहायला मिळत नाही, इतके अप्रतिम लावण्य मूर्ती आहे. तिथे हनुमानाची मूर्ती तुम्हाला दिसेल. ती मूर्ती पाहून प्रभू कार्य करण्यासाठी सुद्धा तिथं दक्ष राहिले पाहिजे असा संदेश हनुमानाची मूर्ती आपल्याला देते, नाही का. नंतर समाधीच्या मंदिराच्या दक्षिणेला नवनाथांचे सर्वात मोठे गुरुबंधू श्री मच्छिंद्रनाथ यांचे मंदिर आहेत. बघा, श्री मच्छिंद्रनाथांचं दर्शन घ्या. आणि ह्या मंदिराच्या पाठीमागेच मायंबाचं मोठं समाधी मंदिर पाच सहा किलोमीटर आहेत, ते मागे दिसतंय, मागे ते मी दाखवतोय तिथे. तसेच मित्रांनो, मंदिराच्या पश्चिमेला कानिफनाथ महाराजांचे ध्यान मंदिर आहे. हे मंदिर तर खूपच रहस्यमय आहे. या मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर सर्वप्रथम इथे नंदीची मूर्ती आहे, त्या पाठोपाठ विठ्ठल आणि रुक्मिणीची पण मूर्ती आहे. मंदिरामध्ये एका कोपऱ्यातून एक भुयार आहे, तिथून खाली जाणे खूपच कठीण आहे. तुम्ही बघू शकतात कसे भक्त येतात जातात. इथे बघू शकता तुम्ही भक्त कसे येऊ राहिलेत. आणि याच्या आत खाली गेल्यावर एक भगवान शंकराची पिंडही आहे.
असं आहे.
तिथे कानिफनाथ महाराज कायम ध्यानस्थ बसायचे आणि तिथं पूर्णपणे अंधार आहेत. त्यात पश्चिमेकडे एक छोटीशी खिडकी आहे जिच्यातून रोज सायंकाळी सूर्यप्रकाश म्हणजे त्या पिंडीवर पडत असतो आणि आपणही त्याचा अनुभव तिथे गेल्यावर घेऊ शकतो. हे बघा, आता मी उतरतोय खाली, तुम्ही बघू शकतात का कसं खाली आपण जाऊ शकतो.
इकडे खटकी नाही का?
आणि ह्या मन ह्या भुयारा इथूनच एक भुयार जातं का जिथे कानिफनाथ मच्छिंद्रनाथांना भेटायला जायचे असं इथं बोललं जातं, नाही का. तर चला आता आपण पुढे बघूयात. आता भुयाराच्या बाहेर आपण जाऊ आणि पुढे आपण आता समाधीच्या मंदिराच्या काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो आता सर्व. आता इथे पुढे मी तुम्हाला दाखवतो नवनाथ पारायण मंदिरही बनवलेलं आहे तिथे, त्याचंही दर्शन मी तुम्हाला घडवणार आहेत मित्रांनो. आता आपण बाहेर येण्याचा प्रयत्न करतोय. इथे खूपच अरुंद जागा असल्यामुळे येता येत नाही. इथे एक दगड असतो, तो बंद केला तर मध्येच अटकला जातो, जाऊ शकतो, पण मग तो कोणी बंद नाही करत बाबांच्या इथे. हे बघा दिसतोय हा. चला आता आपण ही विठ्ठल रुक्मिणी मूर्ती, तर मंदिराचा हा परिसर आहे. बघा किती सुरेख आणि मनोहर मंदिर दिसतंय. टोलेजंग असं मंदिर आहे. हे नवनाथ पारायण मंदिर आहे. आता आपण इथे जातोय, इथे बाराही महिने पारायण चालते. आता आपण जातोय मित्रांनो जिथे हत्तीच्या कानातून कानिफनाथांचा जन्म झाला म्हणून त्यांना कानिफनाथ असे म्हणतात. का हत्तीच्या कानातून जन्म झाल्यामुळे त्यांना कानिफनाथ म्हणतात. तर आता त्यांचे गुरु कानिफनाथांचे गुरु चैतन्य जालिंद्रनाथांची मूर्ती आहे तिथे. आणि हत्तीचा असा देखावा इथे खूप सुंदर दिसतोय. सूर्याचा पण <laughs> छान मेळ जुळून आलाय, बघू शकता आपण मित्रांनो. आणि इकडे ओम चैतन्य कानिफनाथाय नमा बोर्डी असा म्हणजे खालून दुरूनही दिसतो तो आपल्यांना. आणि इथे तुम्ही बघू शकता. आता आपण पुढे डाळिंब आई म्हणून आहेत ती पण आपण बघणार आहोत मित्रांनो. तर चला आता तिकडे जाऊयात. तर मी तुम्हाला हा सर्व देखावा बघा आणि समोरचा सुंदर असा परिसर, मढीगाव, खाली पार्किंग दिसते आणि समोर भक्त निवास वगैरे असा सुंदर असा परिसर दिसतोय तुम्हाला बघा. ओम नमो चैतन्य सिद्ध कानिफनाथाय नमो नमः. ओम नमो चैतन्य जालिंद्रनाथाय नमः. गोरक्ष जालिंदर चरपटास्य अडबंग कानिप मच्छिंदराद्या सौरांगी रेवान भरतरी संज्ञा भूम्यान भू नवनाथ सिद्ध आदेश अलख निरंजन बाबा. मित्रांनो, आता मी तुम्हाला डाळिंबाईचं स्थान दाखवतो. समाधी मंदिराच्या उत्तरेला एक डा डाळिंबाचे झाड आहे व ते खाली एक देवीची मूर्ती आहे. तिलाच डाळिंबाई नावाची म्हणजे डाळिंबाई नावाची एक महिला नाथ संप्रदायाची दीक्षा घेण्यासाठी तिथे तिने कानिफनाथांची कठोर तपस्या केली होती व शेवटी कानिफनाथ महाराजांची रंगपंचमीच्या दिवशी स्वतः प्रगट होऊन तिला दर्शन दिले व म्हणाले की तुझ्याकडे जी मनोभावी इच्छा मागून मागून धागा बांधेल या झाडाला त्याची इच्छा पूर्ण होईल. काही कालावधीनंतर या समाधीच्या तिथे एक डाळिंबाचे झाड उगवले व त्या झाडाला लोक धागा बांधू लागले व त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ लागल्या. चला ते झाड मी तुम्हाला दाखवतो आता पुढे. चला मग हे बघा, हे समोर दिसतंय ही देवीची मूर्ती आहे आणि डाळिंबाचं झाड आहे. लोक या डाळिंबाच्या झाडाला धागा बांधून आपल्या इच्छा बोलतात आणि त्या पूर्ण होतात. हेच ते झाड मागे दिसतंय आणि हे भव्य असं मंदिर बाबांचं दिसतंय. हा परिसर दिसतोय. अशा प्रकारे आजचा कानिफनाथ गडाचा ब्लॉग मढीचा कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ पुढे शेअर.